माझा आजचा विषय आहे माध्यमांचे स्वरूप एक चिंता. आणि माध्यमांचे स्वरूप म्हटलं की सगळीच माध्यमं आली. विशेषतः ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, तो चौथा स्तंभ आत्ता कुठल्या स्थळी पोचलेला आहे. कारण एक लक्षात येतं एक अभ्यासक म्हणून की गेली 8-9 महिने अतिशय बारकाईनं अभ्यास करत असताना माध्यमांचं जे स्वरूप असतं, रूप असतं आणि जे काही साध्य असतं, हे साध्य संपुष्टात येते की काय अशी भीती आता वाटायला लागलेली आहे. म्हणजे संपादकाला भूमिका न राहता मालकाच्या चष्म्यातून लेखन करणं म्हणजे पत्रकारिता नव्हे. पत्रकाराला तिसरा डोळा असतो आणि त्या तिसऱ्या डोळ्यातून प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण करायचं असतं. हा तिसरा डोळा झाकून टाकल्यामुळे आणि त्याच्या जागी एक डोळा मालकाचा आल्यामुळे तो एकाक्ष झालेला आहे. म्हणजे एका डोळ्याला जे दिसतं ते लिहिणं आणि उर्वरित 80% लोकांवर अन्याय करणं, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि पत्रकारिता म्हणजे निव्वळ वास्तूंचे बाजार भरवणं, फ्लॅट्स मिळवून देणं किंवा एखाद्या दुकानदाराची चंगळ होणं, म्हणजे ज्याला आपण मॉल पद्धत म्हणतो, त्या मॉलचा उदो उदो करणं, अशा गोष्टी आता पत्रकार करू लागलेले आहेत. म्हणजे 4-4, 5-5 पानं जी आहेत वर्तमानपत्राची ती त्याच्यात आटवली जातात. म्हणून विचार देणं आणि जागर घालणं या दोन्ही गोष्टी पूर्णपणे आता माध्यमांनी विसरलेल्या आहेत. विशेषतः दोन वळीमधली जी मधली जागा असते, या मधल्या जागेत भरलेले जर त्यांचं मजकूर असतो, हा मजकूर सर्वसामान्य वाचकाला कळत नाही. आणि अभ्यासक म्हणून जर बघायला गेलो तर आत्ता जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये जो काही प्रकार चालू आहे त्या प्रकाराचं जे रिपोर्टिंग येतं आहे इंग्रजी आणि मराठीमध्ये, हे अतिशय धोकादायक आहे. म्हणजे कुणाला राष्ट्रप्रेमी म्हणा, कुणाला राष्ट्रद्रोही म्हणा, त्याहीपेक्षा मूळ प्रश्नाला बगल देण्यासाठी हे केलेले उद्योग आहेत असं स्पष्टपणे जाणवतं. आणि पूर्वी काय असायचं की साधन आणि साध्य यांचा मेळ घालून पत्रकारिता चालू असायची. म्हणजे साधारण नाहेरे वर्गासाठी काम करणं आणि हे काम करत असताना भान ठेवणं, आत्ता माध्यमातल्या लोकांना कुठलंही भान उरलेलं नाही.
आणि असं झाल्यामुळं हा चौथा स्तंभ पूर्णपणे आता तर अर्धा कोसळलेलाच आहे, पण येत्या काही वर्षात तो पूर्णपणे जमिनीदोस्त होण्याची शक्यता जास्त वाटते. कारण विचार देणं आणि विचाराला अनुसरून काम करणं या दोन्ही गोष्टी आता संपत चाललेल्या आहेत आणि हे संपणं लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. राष्ट्रपतीसुद्धा आता सरकार कोणाचं हे न सांगता सरकार मोदीचं आहे असं म्हणतात. म्हणजे त्यांच्या अभिभाषणामध्ये मोदी सरकारकडून अमकं अमकं केलं, म्हणजे सरकार मोदीचं, भाजपाचं नाही. म्हणजे ही हुकुमशाहीकडची वाटचाल राष्ट्रपतीच्या अभिभाषणातसुद्धा संसदेत आली. या गोष्टी सर्वसामान्य माणसाच्या लक्षात येणं शक्य नाही. त्यासाठी आत्ता माध्यमांचा विचार करणारी जी मंडळी आहे, माध्यमांचा अभ्यास करणारी जी मंडळी आहे, त्या मंडळीनं आत्ता अशा चर्चासत्रामध्ये सहभागी झालं पाहिजे की माध्यमांचं स्वरूप आजचं काय आहे हे समजून सांगण्याची गरज आहे आणि कालचं काय होतं. दूरदर्शन ज्याला आपण म्हणतो याच्यामधले सगळे विषय आपण बारकाईनं पाहिले तर हे स्त्रीच्या अवतीभोवती खेळतात. बरं, स्त्री प्रश्नांच्या संदर्भात ते काही देतात असं नाही. प्रेमसंबंध एकाऐवजी दोघाशी, दोघाऐवजी एकाशी असा जो प्रकार आहे तो जवळजवळ 6 मालिकेतून सध्या दाखवला जातो. आता याच्यातून जागर काय होणार, परिवर्तन कसं होणार? म्हणजे स्त्रीच्या देहाचा जो बाजार मांडलेला आहे टीव्हीवाल्यांनी, हा जो बाजार आहे तो दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि एका टोकाला जाऊन हा बाजार चाललेला आहे. म्हणजे स्त्रीला तुम्ही बाजारातील एक वस्तू असं रूप देताय एका बाजूला आणि तिच्या मूळ प्रश्नाला अजूनही तुम्ही हात घालत नाही, अतिशय शोकांतिक आहे. आणि बातम्या देताना सुद्धा तुम्ही जे रिपिटेशन करता, तुम्ही जी पुनरुक्ती करता बातम्याची, जो आवाज चढवता, या आवाजाची खरंच गरज आहे का? की बातम्या हे शांत मनाने बघण्याची गोष्ट असते. कारण बातमी बघणं आणि त्याच्या मागालचं चिंतन आणि हेतू समजून घेणं हा मुख्य उद्देश असतो. ह्या उद्देशाला बाधा आणण्याची गोष्ट सध्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. हातवारे करणं ही काय अभिनय करायची गोष्ट नाही. तुम्ही बातम्या सांगताय. म्हणजे मला आठवतं आमचे अनंतराव भावे असतील, त्याच्या जोडीला आणखीन दोघे तिघे होत्या, ही सगळी मंडळी हात हलवत होती का? अतिशय शांतपणे, समतोलपणे बातमीतला अर्थ समजून घेऊन तो लोकांच्या समोर पोहोचायचा, ही एवढी त्यांच्या मागलची भूमिका होती. पण आता तसं नाही. हातवारे करणं, आवाज मोठा करणं आणि मीच न्याय देतोय जगाला, म्हणजे मी न्यायमूर्ती झालेलो आहे, मी जज आहे, मी कुणाच तरी वकिली करतो, अशी सगळं स्वरूप बातम्या देणाऱ्यांकडे आलेलं असल्यामुळं आणि प्रत्येकाने एक झापडबंद वैशिष्ट्य स्वीकारलेलं आहे की अमकी एक बातमी अमक्या पद्धतीनंच द्यायची आणि या देण्यामध्ये जी स्पर्धा सुरू झालेली आहे सध्या, ती स्पर्धासुद्धा अतिशय घातक आहे आणि लोकशाहीच्या दृष्टीने लोकांनी सावध झालं पाहिजे. कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणत असताना चौथ्या स्तंभाच्या जबाबदाऱ्या सगळ्या समजावून घेणं गरज आहे. आता आमचं सगळं संपलेलं आहे, कारण आम्ही आता 40 वर्ष पत्रकारिता केल्यानंतर त्यातले धागे दोरे सगळे आमच्या आता पाड झालेले आहेत, टप्पे टोणपे खाल्लेले आहेत. परंतु नव्या पिढीसमोर अशी पत्रकारिता येणार असेल किंवा असं माध्यमाचं स्वरूप येणार असेल तर तुम्ही स्पष्टपणे ते हेडीच आहे, हे असं येता कामा नाही, ही बातमी अशा स्वरूपात दिली असती तर ती चांगली आली असते किंवा ती लोकांपर्यंत गेली असते, असं सांगण्याची वेळ आता तरुण पिढीवर आली आणि तरुण पिढी आता अधिक जागर घालायला पुढे आली पाहिजे. हे सगळ्याच माध्यमाच्या बाबतीत बोलतोय मी, म्हणजे अगदी म्हणजे चित्रपटामधून येणारा जो सांस्कृतिक दहशतवाद आहे, हा सांस्कृतिक दहशतवाद आपण अभ्यासणार की नाही कधी? श्रीमती इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लादल्यानंतर आणि आणीबाणी उठवल्यानंतरची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सगळ्या राजकीय नेते मंडळींच्या लक्षात आलं की माध्यमं सत्तांतर घडवू शकतात. आणि मग त्या काळापासून प्रत्येक नेता ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे असा नेता दैनिक विकत घेत गेला. म्हणजे नाभी परुळेकरांच्या नावाने असलेलं दैनिक एक महाराष्ट्रातला राष्ट्रवादीचा मोठा नेता विकत घेऊ शकतो. विलासराव देशमुख स्वतःचं दैनिक काढू शकतात. जवाहरलाल दर्डा दैनिकाचं विश्व उभं करू शकतात. ही सगळी जी दैनिकं आहेत, मूळ लोकमत हे आण्यांचं दैनिक, ते विकत घेऊन ते इथपर्यंत येतात. अशा पद्धतीने अनेक उदाहरणं. कमलकिशोर कदम नावाचे शिक्षण मंत्री होते, त्यांचं एक दैनिक आहे. सामना एका विचाराला वाहिलेला आहे, सामनासुद्धा एका घरची मालमत्ता असल्यासारखीच ती वापरली जाते, जरी ट्रस्ट असला तरी. अशा पद्धतीनं माध्यमांचं सगळा ताबा ह्या मंडळीने घेतलेला आहे आणि माध्यमांचा ताबा घेतल्यानंतरच आपण सत्तांतर घडवू शकतो असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे पुढाऱ्यांच्या. म्हणून प्रत्येकजण आता नवीन दैनिक काढणं किंवा चॅनल, 22 चॅनलपैकी जवळजवळ 16 ते 17 चॅनल्स हे पुढाऱ्यांचे आहेत. नावं जरी त्यांचे नसले तरी मागे ज्याला आपण पाठबळ म्हणतो ते पाठबळ पुढाऱ्यांचं आहे. त्यामुळे पुढारी सांगतील त्या पद्धतीनेच बातम्या पेरल्या जातात, त्याचं व्याप्ती वाढवली जाते. समजा एखादी चांगलीच गोष्ट आहे तर त्याला फक्त एक अर्धा इंच किंवा 1 इंच उंचीची जागा मिळते, परंतु एखादा माणूस केवळ पैशाच्या जोरावर पानपान जाहिराती देऊ शकतो आणि ती आपण पहिल्या पानावर घेऊ शकतो. हा नवा जो पायंडा पाडला आहे हा सगळा भांडवलदारी प्रवृत्तीकडे जाणारा हे वाट आहे. आणि याच पद्धतीने हे होणार असेल तर मग दैनिक कोणासाठी? ग्राहक म्हणून आम्ही ती स्वीकारायची का? आणि स्वीकारायची असतील का स्वीकारायची? प्रत्येक वर्तमानपत्र सोडून बाकीच्या गोष्टी खरेदी करताना आपण जेवढे चौकस असतो तेवढी चौकस प्रवृत्ती आपल्यामध्ये वर्तमानपत्र घेताना का येऊ नये? आणि लोकांची म्हणून जी दैनिक उपलब्ध होती, उदाहरणार्थ दैनिक मराठवाडा औरंगाबादचा आनंद भालेराव संपादित, तर आनंद भालेरावांनी सुरू केलेलं हे दैनिक ट्रस्टचं होतं आणि जनतेच्या मालकीचं होतं. म्हणजे त्याच्यातले जे शेअर्स विक्री होती, म्हणजे भागधारक जे होते ते सगळे जनतेमधून घेतलेले होते, त्यामुळे ते जनतेचे प्रश्न मांडायचे, जनतेशी व्यवहार करायचे. वर्तमानपत्राचं नेतृत्व करणारा माणूस जर निर्भीड आणि निर्मळ असेल तर त्याच्या हाताखाली काम करणारी माणसं तेवढीच निर्भीड आणि निर्मळ बनतात, असा अनुभव मी घेतलेला आहे, प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. याचं एक उदाहरण आपल्याला सांगतो की होमी तल्यारकर नावाचे आपले महाराष्ट्राचे अन्न आणि पुरवठा मंत्री होते आणि अन्न आणि पुरवठा मंत्री असताना भ्रष्टाचार त्यांनी त्यांच्या बाबतीत जो भ्रष्टाचाराचा प्रकार उजेडात आला त्याच्यावर आनंद भालेराव यांनी अग्रलेख लिहिले, एक लेखमाला चालवली आणि ती लेखमाला चालवल्यानंतर त्यांच्यावर आबरूनुकसानीचा खटला भरला. खटला कैदेत चालला आणि तिथे त्यांना असं म्हटलं की तुम्ही जर माफी मागणार असाल, दिलगिरी व्यक्त करणार असाल तर आम्ही तुम्हाला मुक्त करतो. ते एवढंच म्हणाले की तुमची दिलगिरी व्यक्त करण्यासाठी मी माझी लेखणी राबवलेली नाही, भ्रष्टाचार स्पष्टपणे लोकांच्या समोर आणण्यासाठी मी माझी लेखणी खर्ची घातली आहे. न्यायमूर्ती आपल्याला जी सजा द्यायची असेल ती आपण द्या. आणि त्यांना 3 महिन्याची जेल झाली, ती त्यांनी भोगली आणि सुटून आल्यानंतर त्यांची औरंगाबादला जी जंगी मिरवणूक निघाली त्या मिरवणुकीमध्ये अर्ध औरंगाबाद सामील झालेलं होतं. म्हणजे जनतेचा पाठिंबा दैनिकाला कसा असू शकतं त्याचं एक उत्तम उदाहरण मी वयाच्या 22व्या वर्षी पाहिलं. म्हणून ते दैनिक लवकर बंद पडलं, 13-14 वर्षाच्या आत बंद पडलं. आणि मग जे लोक भांडवल म्हणजे काळ्याचा पांढरा कसा करावा आणि हा करत असताना कुठल्या माध्यमांचा उपयोग होतो किंवा कुठल्या व्यवसायाचा उपयोग होतो, त्यासाठी हा मोठ्या प्रमाणात आत्ता लोकमाध्यम चॅनल्स नंतर विविधता आलेली आहे आता त्याच्यात. आता व्हॉट्सअपवरचा तर गैरवापर आपण आता रोजच बघतोय की मध्यंतरी एक बातमी होती कोरेगाव सातारा, आणि ती बातमी आल्यानंतर आम्ही एक 5-6 जण जीप करून गेलो. बातमी अशी होती व्हॉट्सअपवर की कोरेगाव पेटलं आहे. आम्ही गेलो, शांत सगळे, दोन्ही समाजातले लोक शांत गप्पा मारतायत, हॉटेलसमोर बसून चहा पितायत, बिडी वडतायत, राजकारणावर गप्पा मारतायत. आम्ही म्हटलं अहो ही तर बातमी व्हॉट्सअपवर अशी टाकलेली आहे, गावात काय आहे? म्हणजे शांतता आहे, काहीच झालेलं नाही. हा सुद्धा वेगळ्या पद्धतीचा वापर अतिशय समाजव्यवस्थेला घातक आहे, माणुसकीला घातक आहे, मानवतावादाला घातक आहे. आणि तो साधा घातक नाही तर उद्या या देशामध्ये अराजक जर माजलं तर त्याला कारण सगळी माध्यमं आहेत असं मी आजच सांगून ठेवतो. आणि या दृष्टीने प्रत्येक लोकांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, माध्यमांचाच अभ्यास केला पाहिजे पहिल्यांदा. असे काही प्रश्न माझ्यासमोर उभे आहेत. थोडक्यात जेवढं मांडायचं तेवढं मांडलेलं आहे. या संपूर्ण याच्यावर आपण विचार करावा किंवा अशा पद्धतीचे विचार मांडून काय तरुणामध्ये जागरण घडवून येतं का ते पण पाहावं, एवढीच इच्छा यामागे आहे.